गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
नाही, सी सी टी व्ही यंत्रणा निश्चित बंद आहेत याबाबत आम्ही सुद्धा आढावा घेतला आहे. परंतु त्यासाठी ज्यावेळेस हे सी सी टी व्ही बसवण्यात आले त्यावेळेसच तत्कालीन त्यावेळेसच्या लोकप्रतिनिधी व ज्यांनी हा प्रश्न विचारला आहे त्यांनी याची काळजी घेणं गरजेचं होतं का पन्नास लाखाचे सी सी टी व्ही बसवताना त्याच्या दुरुस्ती देखभालीच्या खर्चाबाबत सुद्धा त्याच्यातच तरतूद करणं आवश्यक होतं, किंवा त्याच वेळेस त्यांनी पस्तीस लाखाचे सी सी टी व्ही बसून पाच वर्षाचं ॲन्युअल मेंटेनन्सचं काम द्यायला पाहिजे होतं. हे मला असं वाटतं का हे कळकळ जनतेप्रती न दिसता ही पोलीस प्रशासनाविरुद्ध व्यक्तिगत द्वेषातून झालेली टीका टिप्पणी मला जाणवते.
भविष्यामध्ये हे सी सी टी व्ही यंत्रणा कधी कार्यान्वित होईल?
नाही, लवकरच आता आम्ही मी सुद्धा आग्रह धरला आहे, पालकमंत्री महोदयांशी बोललोय, याच्यामध्ये निधीची तरतुदीची जी काही प्रोव्हिजन जर झाली तर ठीक त्यांच्याकडून, नाही तर वेगळ्या स्तरावरून आम्ही आमच्या पद्धतीने माझ्या निधीतून करता येते का त्याबाबत सुद्धा मी काल अधिकाऱ्यांशी बोललोय. देता येत असेल तर आपण पाच वर्षाचं आणि यानंतर सुद्धा संगमनेर शहरात ज्या भागात सी सी टी व्ही कॅमेरे यापूर्वी जाणून बुजून लावण्याचे ठेवले होते, अकोला नाका असेल, दिल्ली नाक्याचा काही भाग असेल, त्यामध्ये नवीन सी सी टी व्ही बसवताना आपण पुढील पाच वर्ष जो तो ठेकेदार राहील, जो त्या कामाचा कंत्राटदार राहील, ती त्याची मेंटेनन्सची जबाबदारी पाच वर्ष राहील याची काळजी घेऊ.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.